Gknews Marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते उपोषणाची, पाहूया सविस्तर. नांदेडच्या माहूर शहरात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुले मंजूर झालेल्या नागरिकांनी जुनी राहती घरे पाडून घरकुलाचे बांधकाम पूर्ण केले. शासनाचे अनुदानाचे पैसे लवकर मिळतील या अपेक्षेने अनेकांनी उसनवारी खाजगी कर्जे घेऊन घरकुलाचे बांधकाम पूर्ण केले, परंतु घरकुलाचे संपूर्ण हप्ते अद्यापर्यंत मिळाले नाही. पहिल्या डी पी आरमधील शहात्तर लाभार्थ्यांना केवळ दोन लाख तीस हजार रुपये मिळाले. उर्वरित वीस हजार रुपये अद्याप थकीत आहेत. एकूण चार डी पी आरमधील अकराशे तीन लाभार्थ्यापैकी एक हजार सत्तावीस लाभार्थ्यांचे पन्नास हजार रुपयाचे हप्ते अद्याप थकीत आहेत. अनुदानाचे पैसे वेळेत न मिळाल्याने लाभार्थी अडचणीत आले आहेत. त्यामुळे सदर लाभार्थ्यांचे थकीत असलेले हप्ते तातडीने लाभार्थ्यांना देण्यात यावे अशी विनंती करूनही शासनाकडून घरकुल लाभार्थ्यांची रक्कम मिळाली नसल्याने तसेच आनंद पाटील तुपदळे यांनी वारंवार मुख्यमंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी यांना निवेदन देऊनही दखल न झाल्याने अखेर बावीस जुलै रोजी माहूर तहसील कार्यालयासमोर काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदळे यांच्या नेतृत्वात शेकडो घरकुल लाभार्थ्यांनी अखेर पावसाळ्यातच आमरण उपोषण सुरू केले आहे.
दोन हजार पंचवीस रोजी सर्वात आधी माहूर तहसील कार्यालयामध्ये आम्ही आमरण उपोषणाबद्दल माहिती दिली होती. कारण की लाभार्थ्यांचे जवळपास अकराशे लाभार्थ्यांचे गेल्या आठ वर्षापासून पैसे जे बांधकाम पूर्ण झालेले आहे, काही लोकांचं अर्धवट आहे, अशा लोकांची आम्ही लाभार्थ्यांची आम्ही मागणी केली, पण ते आतापर्यंत लाभ लाभा घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे लाभार्थ्यांना जे हक्काची रेती पंधरा मे रोजी तेव्हा राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी घोषणा केली की लाभार्थ्यांना पाच ब्रास रेती घरपोच दिली जाईल, पण घरपोच तर मिळाली नाही. आणि तहसीलच्या जवळपास दोन महिने दोन तीन महिन्यापासून आम्ही चकरा मारल्या तरी पण लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला नाही. आणि जे माहूर शहर गावठाण खूप कमी असल्यामुळे इथं बेघर लाभार्थी म्हणजे त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ भेटला नाही आणि मिळू बी शकत नाही, असे बेघर लाभार्थी बी खूप आहेत. त्यासाठी त्या लाभार्थ्यांनासुद्धा हक्काचं घरकुल मिळावं आणि घरकुल लाभार्थ्यांना रेती पाच ब्रास रेती मिळावी आणि दोन हजार अठरा, एकोणीस आणि वीसपर्यंत ज्यांचे घराचे बांधकाम पूर्ण झालेले आहेत, काय अपुरे आहेत आणि त्यांच्या खात्यात पैसे तात्काळ जमा करावेत, ह्यासाठी आम्ही आज माहूर शहरातील शेकडो लाभार्थ्यासह आजपासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.